नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. सध्या मुलांच्या शाळेत न्यूट्रिशनल वीक सुरू आहे. तर पहिल्या दिवशी होतं पनीर रोल. तर मी इथं पनीर रोलची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर त्यासाठी मी पनीर घेतलेलं आहे अर्धा पाव. याला छान छोटे छोट्या पीसमध्ये कट करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला म्हणजे किंवा तुमच्या मुलाला आवडत नसेल पनीर, तर तुम्ही पनीर हे करू शकता, स्किप करू शकता. नुसतं व्हेजिटेबल्सचाच तुम्ही रोल करून देऊ शकता. पण माझ्या घरी आवडते मुलांना, त्याच्यामुळे मी पनीर रोल तयार केलेला आहे आणि खूप सुंदर होत असतो. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने केले आणि एकदम घरच्या साहित्यात तयार झालेला आहे. तर त्यासाठी पनीरचे तुकडे मी छोटे छोटे कट केले आहे. एका बाउलमध्ये मी हे टाकून घेतलेले आहे. आणि त्याच्यानंतर या पनीरमध्ये आपल्याला तिखट पावडर घालायचं आहे. अंदाजे 1 चम्मच मी तिखट पावडर घातलेला आहे याच्यामध्ये. तर बघू शकता, तिखट पावडर घातल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. तर थोडंसं जपूनच घाला मीठ, कारण की जेव्हा आपण याला अजून थोडंसं फोडणी घालणार आहोत, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पण आपण घालू शकतो, म्हणून थोडंसं कमीच घाला याच्यामध्ये मीठ. आणि याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे थोडीशी हळद पावडर. तर चिमूटभर मी हळद पावडर घातलेली आहे. त्याच्यानंतर धनिया पावडर घातलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अद्रक लसूणचं पेस्ट घालायचं आहे थोडंसं. तर बघू शकता, अद्रक लसूणाची पेस्ट घातल्याने चव खूप छान लागत असते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि हे आता याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धी वाटी दही घालून घ्यायचं आहे मॅरिनेटसाठी. तर अंदाजे 10 मिनटे मी याला मॅरिनेट करायला ठेवलं होतं. तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेत होते. सकाळी म्हणजे खूप घाई होत असते, त्याच्यामुळे मी थोडंसंच म्हणजे 10 मिनटंच याला मॅरिनेट होण्यासाठी ठेवलेलं होतं साईडला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही रात्रीच ही तयारी करून ठेवू शकता आणि फ्रीजमध्ये मॅरिनेटसाठी ठेवून देऊ शकता. पण रात्री करण्यापेक्षा सकाळीच 5 मिनटासाठी जर तुम्ही लवकर केलं तर खूप छान होईल. तर बघू शकता, अशा पद्धतीने मी मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे. आता हे साईडला करून ठेवून द्यायचं आहे आणि आपल्याला पनीर रोलसाठी कणिक मळून घ्यायची आहे. तर जशी आपण पराठ्याला भिजवतो कणिक, मीठ टाकून, याच्यामध्ये तुम्ही तेल पण घालू शकता. मी काही घातलेलं नाही आहे, कारण की घाई होत होती खूप सकाळी. मुलांना टिफिन द्यायचा होता आणि व्हिडिओ पण शूट करायचा होता, त्याच्यामुळे पटकन ही पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि साईडला ठेवून दिलेलं आहे छान याला. आणि आता मी एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे 1 चम्मच, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घातलेलं आहे आणि बाकी काहीच घालायचं नाही आपल्याला याच्यामध्ये, नाही कांदा टोमॅटोच काहीच नाही, नंतर घालायचं आहे. पण सुरुवातीला आपण थोडंसं जिरं घातल्यानंतर जे आपण मॅरिनेट करायला ठेवलेलं होतं ते सारण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि अंदाजे 5 ते 10 मिनटासाठी याला छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. हे जे पनीर आहेत ते म्हणजे खूप छान चव लागत असते.
म्हणजे याच्यातला जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. मग नंतर आपल्याला कांदा, टोमॅटो किंवा आपण ज्या काही भाज्या घेतलेल्या आहे, पत्ताकोबी वगैरे, तर त्या पण आपण नंतर शेवटी घालणार आहोत. तर बघू शकता आता हे आपले छान फ्राय करून झालेले आहे. तर याच्यामध्ये मी पत्ताकोबी छान बारीक कट करून घेतली, कांदे पण आणि टोमॅटोचे असे अर्धे स्लाईस करून घेतलेले आहे आणि ते आता आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम हलक्या हाताने, पनीर तुटायला नको, एकदम पनीरचा चुरा चुरा म्हणजे व्हायला नको, यासाठी एकदम हलक्या हाताने छान परतून घ्यायचं आहे. आणि भाज्या आपल्याला पूर्णतः शिजवायच्या नाही आहे, थोड्याशा मीडियम फ्लेम म्हणजे कमी गॅसवरच शिजवायच्या आहे. एकदम थोड्याशा म्हणजे दाताला थोड्याशा कच्चेपणे लागलेला पाहिजे, म्हणजे जास्त कच्च्या पण नको आणि खूप शिजलेल्या पण नको, मीडियम आपल्याला भाज्या शिजवायच्या आहे. तर बघू शकता हे छान मिक्स करून झालेलं आहे आणि हे आता आपल्याला कमी गॅसवर थोडंसं 5 मिनटं छान भाज्या हलक्याशा अशा शिजू द्यायचे आहे. तर इकडे मी आपल्याला आता पनीर रोलसाठी मी पहिले पोळी बनवून तयार करून घेणार आहे. तर मी एक गोळा घेतलेला आहे पोळीसाठी, म्हणजे आपल्याला पनीर रोल करायचा थोडंसं जाडाच करायचा आहे, म्हणजे छोट्या साईजची पोळी लाटायची आहे, पण म्हणजे पीठ हे थोडंसं जास्त घ्यायचं आहे, थोडीशी जाड पोळी लाटायची आहे, कारण की म्हणजे आपण त्याच्यात सारण भरल्यानंतर जे काही सारण आहे ते बाहेर निघायला नको. तर बघू शकता इथं आपल्याला हे जे सारण आहे हे तयार आहे. आता हे आपल्याला एकदा परतून घ्यायचं आहे आणि छान, आणि आता हे पनीर रोलसाठी आपलं सारण तयार आहे. तर आता मी पोळी लाटून घेतलेली आहे. ती पोळी आता याच्यावर तव्यावर आपल्याला छान शेकून घ्यायची आहे आलटून पालटून. तर बघू शकता पोळी छान आलटून पालटून पालटून शिजलेली आहे. त्याच्यावर तेल घालून घ्यायचं आणि चांगली पोळी खमंग अशी भाजून घ्यायची आहे दोन्ही साईडनी, एकदम कच्ची ठेवायची नाही आहे. तर तेल टाकून आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची आहे चांगली. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला जे काही जेवढ्या म्हणजे ज्या प्रमाणात तुम्हाला पनीर रोल करायचे आहे तेवढ्या पोळ्या आपल्याला आपल्या भाजून झालेल्या आहेत. तर आता ही पोळी घेतलेली आहे आणि याच्यामध्ये जे काही आपलं सारण आहे ते एक टाकून घेऊया. तर याच्या पोळीच्या वरती तुम्हाला टोमॅटो सॉस किंवा पिझ्झा पास्ता सॉस जर पाहिजे असेल तो पण तुम्ही लावू शकता आणि त्याच्यानंतर हे सारण टाकू शकता. तर माझ्या मुलाला नको हवा होता टोमॅटो सॉस, त्याच्यामुळे मी काही टाकलेलं नाही. असंच पोळीवरतीच छान म्हणजे जे सारण आहे ते छान पसरून घेतलं आणि याला चांगलं पॅक करून घेतलं. तर हे बघा अशा पद्धतीने आपण पनीर रोल छान भरून घेतलेला आहे किंवा असं उभा करून छान कट म्हणजे भाजून आपल्याला हे कट पण करू शकतो. तर अशा पद्धतीने मी 2 रोल तयार करून घेणार आहे आणि तव्यावर छान खमंग असे भाजून घेणार आहे. तर बघू शकता आपला तवा छान गरम झालेला आहे आणि याच्यावर आपल्याला हे आता असे उलट्या साईडने ठेवून द्यायचे आहे. सारण वगैरे अजिबात निघत नाही याच्यातलं, छान पॅक होऊन जातो. उलट्या साईडने जर ठेवलं तर छान जसाचा तसा आपला हा रोल राहत असतो. बघू शकता तुम्ही दुसरा पण रोल तयार केलेला आहे.
आणि तो पण छान खमंग आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर दुसऱ्या साईडने आपल्याला चांगला पलटून घ्यायचा आहे. बघू शकता छान पॅक झाला, एकही म्हणजे उघडत नाही आहे तो आणि एकदम पॅक झालेला आहे. आणि छान असे आपल्याला खमंग असे पनीर रोल आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर खूप सुंदर लागत असतात टोमॅटो सॉससोबत किंवा एखाद्या चटणीसोबत, हिरव्या चटणीसोबत किंवा असेही मुलं खाऊ शकतात, खूप आवडीने खातील. तुम्ही नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघू शकता मस्त असे आपले पनीर रोल तयार आहेत. याच्यामध्ये पनीर वगैरे असल्यामुळे हे खूप हेवी होऊन जातात आणि मुलांच्या मोठ्या ब्रेकसाठी तुम्ही 2 जर पनीर रोल दिले तर एकदम भरपूर होऊन जातात. दुसरं म्हणजे टिफिन देण्याची गरजच नाही आहे. तर बघू शकता मस्त असे आपले पनीर रोल तयार आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.